वीसच्या कॅबिनेटमध्ये हा विषय येईल. त्या दृष्टीनं शुक्रवारी मी स्वतः मुंबईला गेलो, श्री प्रमोद कदम यांच्यासोबत बसलो, त्यांचा प्रस्ताव तयार करणं सुरू होतं, त्या ठिकाणी मी तो वाचला. आता हा प्रस्ताव शुक्रवारी कुठलेही अधिकारी नसल्यामुळे कोणाचीही स्वाक्षरी झालेली नाही. त्यामुळे सोमवारी म्हणजे उद्याला हा शिक्षण विभागातल्या अधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या होऊन हा प्रस्ताव वित्त विभागाला जाणार आहे आणि वित्त विभागाकडून तो उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि त्यानंतर कॅबिनेटला असा या प्रस्तावाचा प्रवास आहे. त्यामुळे येणाऱ्या कॅबिनेटमध्ये म्हणजे मंगळवार बुधवारी एकवीस बावीस तारखेला तो येईल याची शक्यता खूपच कमी आहे. पण त्याच्या पुढच्या कॅबिनेटमध्ये मी हा प्रस्ताव आणण्याचा पूर्ण प्रयत्न करतो, शंभर टक्के प्रयत्न करतो.
दोनशे
एवढ्याचसाठी ही व्हिडिओ क्लिप. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.
दोनशे.